आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये इतके जाती धर्म आहेत, मग आम्हाला तुम्ही का नाही आमचा अधिकार दिला?
बरोबर.
तुम्ही अक्षरशः मतदान करताना तुम्ही तृतीय पंथांचा पण विचार केला, पण आमचा का विचार केला नाही?
येस.
असे प्रश्न मी जेव्हा मीडियामध्ये बोलले आणि त्याची माझी दखल घेतली गेली शासन दरबारी. मग त्यावेळेस काय झालं की आदरणीय श्रीकांत भारतीय सर त्यांचे ओ एस डी होते देवेंद्रजींचे, तर त्यांना माझ्याच एका टीममध्ये राहुल सरांनी त्यांचा नंबर शोधला होता. शेवटी त्यांना मेसेज केला आहे की साहेब म्हटलं असं अशी मी अमृता करवंदे आहे, मी अनाथ आहे, माझी एम पी एस सीतनं निवड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ब्रीफ मी थोडंसं कडक मेसेज केला. त्यांनी तातडीने मला फोन केला फोन केला आणि दुसऱ्या दिवशी मला बोलवून घेतलं त्यांनी.
बर. क्या बात है.
हो. आणि मग मी ही सगळी बातमी सगळ्या मित्रांना सांगितली की असं असं झालं म्हणून. त्यांचा आपल्याला रिप्लाय आला आणि मंत्रालयात बोलवलं. आता मंत्रालयात बोलवलं म्हटल्यावर आधीच घाम फुटला. सामान्य लोकाला तिथपर्यंत जायचं म्हणजे किती कठीण आहे ते, की तुम्हाला सोपं नाही ना तिथे तामझाम एवढी ती सिक्युरिटी, तेव्हा तर मी किती लहान होते सर, माहिती काहीच नाही, जायचं कसं काय.
बरोबर. माहिती काहीच नाही.
तर ठीक आहे मुंबईत आहे सगळं, पण आपण कधी मुंबई पाहिली नाही. <laughs> तर त्यावेळेस पहिल्यांदा मग सर म्हटले चल तू आपण जाऊ. म्हणजे हे जे असतं ना की मित्रांचा जो सपोर्ट आहे मला हो तो त्याही वेळेस होता, आजही आहे. आणि त्यांच्या एवढ्या पाठिंब्यामुळे किंवा त्यांच्या सपोर्टमुळेच मी ती लढाई जिंकू शकले. आणि ते म्हटले की आपण सोबत जाऊ. मग आम्ही सगळे मिळून गेलो मंत्रालयात. मग मी त्यांना फोन केला, साहेब मी आली आहे पण माझ्याकडे कोणतीच आयडेंटिटी नाही, मला हे आत घेणार नाहीत, तुम्हाला यावं लागेल किंवा आपली कशी भेट होणार ते तुम्ही बघा.
बरोबर.
ते बिचारे कसं वरून आले खाली, त्यांचे पी ए मला घ्यायला आले. मग त्यांनी आत सोडलं, आमची पूर्ण फौज. ते असे बघितलं त्यांनी आवाका की काय काय नाही. तर ह्यांना वाटलं की आंदोलनाच्या भूमिकेतच आलेले आहेत, न्याय मागायच्या भूमिकेत, कारण मेसेजच तसा केला होता.
बरोबर.
नंतर मग तिथे मला त्यांनी बसवलं, शांत केलं, पाणी दिलं. मग त्यांनी माझी फाईल वाचली आणि मी त्या फाईलमध्ये कमीत कमी दहा ते अठरा मागण्या केल्या होत्या. आणि मला कळलं होतं ना अभ्यास करत असताना की माझ्या घटकासाठी काहीच नाही आहे.
बरोबर.
आणि मग मी ती फाईल तयार केली, माझा रिझल्ट, माझे सगळे मुद्दे, माझ्या मागण्या हे ते सगळं त्यांनी वाचलं, माझी स्टोरी ऐकली. ते खूप सहानुभूतीपूर्वक त्यांनी त्यांना खूप त्यावेळेस वाईट वाटलं की जेन्युन असा घटक आहे. आणि इन जनरल समाजामध्ये लोकांना अनाथ म्हणजे फक्त अनाथ आश्रम एवढंच सीमित आहे, पण त्यांचे प्रश्न, त्यांच्या व्यथा ह्या सगळ्या गोष्टी समजत नाहीत लोकांना.
बरोबर.
मग हे जेव्हा मी त्यांना डीपली सांगितलं त्यावेळेस योगायोग असा होता की आदरणीय Devendra Fadnavis साहेब तिथे होते आणि ते म्हटले की बेटा सी एम आज उपस्थित आहेत, हा मुद्दा त्यांच्या कानावर घालू आपण.
बर.
मग लगे त्याच दिवशी आणि तो हिस्टॉरिक मुमेंट झालं माझ्या आयुष्यातलं.
त्याच दिवशी? बर.
म्हणजे अक्षरशः त्यावेळेस तर तुम्ही माझा फोटो बघाल आणि आज तर तुम्हाला कळून जाईल मला पूर्ण घाम फुटला होता, कारण एव- मी खूप लहान होते आणि एका मुख्यमंत्र्यांच्या ओ एस डीला भेटली आहे आणि तेच ओ एस डी म्हणतात की बेटा मुख्यमंत्र्यांना भेटू.
मुख्यमंत्र्यांना.
मग आता एवढी तयारी, एवढा धीटपणा की त्यांना काय बोलायचं, इथून सुरुवात. मग मी म्हटलं हो चालेल, हो तर म्हणून दिलं होतं, पण आता तिथं गेल्यावर माझी <laughs> थोडीशी टराकली होती की अरे काय कर, पण मी ऐकलं नाही, मी धीटपणाने बोलले. मग मी तिथं गेले, त्यांची मीटिंग चालू होती त्यावेळेस, आपलं ते लूपचा प्रोजेक्ट चालू होता काहीतरी, तर ते तातडीने साहेबांनी माझं ओ एस डी आपले श्रीकांत भारतींनी त्यांना समजून सांगितलं की साहेब असा असा एक विषय आला आहे आपल्याकडे.
हम्म.
आणि मग त्यांनी मला बसवलं तिथे आणि सांगितलं, म्हटलं साहेब मी अमृता करवंदे, मला काही घेणं देणं नाही, तुम्ही मुख्यमंत्री आहे का काय आहे, माझी काय चूक आहे, मी अनाथ आहे, मला जात नाही, मला धर्म नाही, मला माझे मायबाप माहीत नाही, मी कुठली बेवारस पोरगी कुठे कोणाला काही सापडली, त्यांनी नेऊन माझं अनाथाश्रमात दाखल केलं, त्यांनी मला सांभाळलं, अनाथाश्रम म्हटलं की अठरा वर्ष झाले तुम्ही संस्था सोडून द्या. मग म्हटलं माझ्यासारख्या मुलींनी जायचं कुठे, तुम्ही पण एका मुलीचे बाप आहात, हे पण एका मुलीचे बाप आहेत, आपल्यातले सगळेच राजकारणी लोक, प्रत्येकाला आई वडील मुलं मुली असतातच म्हटलं, पण माझ्यासारख्या मुलींनी जायचं कुठं?
बरोबर.
आणि माझ्यासारखी मुलगी रेल्वे स्टेशनवर राहून संडास बाथरूम धुवून एम पी एस सी सारखी परीक्षा पास होते आणि तुम्ही तिला कागदाच्या कचाट्यात ऐकून तिला नियम विचारताय की तुझ्याकडे जातीचा दाखला कुठे, तुझ्याकडे एन सी एल कुठे, तुझ्याकडे आधार कार्ड आहे, तुझ्याकडे अमुक आहे तमुक आहे, हे कुठला न्याय म्हटलं. म्हणजे माझ्या एवढ्या परिश्रमाला, म्हणजे एवढ्या कष्टाला, माझ्या बुद्धीला काहीच किंमत नाही, तुमच्या फाटक्या कागदाला किंमत आहे. जेव्हा ही गोष्ट त्यांनी शांतपणे ऐकून घेतली त्यावेळेस त्यांनी जी खटपट केली तिथे तो बघण्यासारखा सीन होता आणि तो आयुष्यातला माझा अविस्मरणीय म्हणजे क्षण आहे तो. त्यांनी पटपट आयोगाला फोन केला, सगळ्या मुख्य सचिवांना बोलून घेतलं, सगळं झालं. मला अभिमान वाटतो की त्याही वेळेस साहेबांनी महिला दिनाच्या निमित्तानेच अधिवेशन मध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतिहासात नोंद होईल, सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल असा तो दिवस होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनाथ मुलांना शिक्षण, नोकरी, इतर स्कॉलरशिप, स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी अनाथ एक टक्का आरक्षण संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या नावाने दिलं गेलं.
क्या बात है. आणि मला वाटतं तुमच्या नावाने जसं पत्र पण दिलं होतं.
हो हो, पत्रही दिलेलं आहे सरकारने माझ्या त्या नावाने की अमृता तू केलेल्या कार्याबद्दल, तू केलेल्या संघर्षाबद्दल आम्ही हे असा असा निर्णय घेतलेला आहे आणि तुला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. इतर अनाथ मुलांचं आयुष्य कसं सुखकारक होईल आपण ह्याचा निश्चित पॉझिटिव्हपणे विचार करू, असं ते पत्र होतं. आणि मला त्या दिवशी अक्षरशः झोप लागली नाही आणि म्हणजे मी तेवढ्या बाबतीत देवेंद्रजींना आज जवळून ओळखते. त्या दिवसापासून त्यांनी माझं पालकत्व घेतलेलं आहे हो. आणि आदरणीय श्रीकांतजी भारती असतील, देवेंद्रजी असतील, त्या दिवशीच त्यांनी डिक्लेअर केलं होतं की बाळा तू हार मानू नको, तुला काहीही लागलं तर तू कोणाचकडे जायचं नाही, तुला मी आहे, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मात्र तू माझी मुलगी आहेस आणि राहशील, तुझं प्रत्येक गोष्ट मी करेल, तू फक्त छान अभ्यास कर. मग मी तिथून पुढे तिथून त्यांनी सगळं हे म्हणजे डिक्लेअर केलं की तू माझी मुलगी आहे. अर्थात त्यांचं नाव देता आलं नाही कारण ते अठरा वर्ष मला पूर्ण आहेत आणि मी मेजर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण पालकत्व मात्र त्यांनी माझं घेतलं.
बरोबर.
आणि तो दिवस मला आजही आठवतो की जेव्हा ही सगळी व्यथा मी त्यांच्यासमोर मांडली ना, तर अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. दोघांच्या इथे रात्रभर जेवले नव्हते आणि रात्री त्यांनी बंगल्यावर मात्र, तेव्हा ते मुख्यमंत्री होते, तर त्यांनी श्रीकांतजी भारती सरांना बोलून घेतलं आणि म्हटलं की श्रीकांत आपल्याला ह्यात काहीतरी करावं लागेल बाळा, त्या मुलीसाठी तरी करावं लागेल आणि तिला न्याय द्यावाच लागेल. त्यांची आई असेल म्हणजे इतके ते मुळातच ते खूप हळवे आहेत, लोकांना त्यांची राजकीय भूमिका माहिती आहे, इकॉनॉमिकल माहिती आहे, पण एक सामाजिक हळवेपणा आहे ना, तो मी त्यांचा जवळून बघितलेला आहे. आणि त्याच्यामधले ती जी आमची अटॅचमेंट आहे, आमचं आज म्हणजे इतकं हक्काने भांडण होतं की मी एक म्हणजे मेसेज केला की त्यांचा रिप्लाय आलाच पाहिजे, इतकं आमचं आज बॉन्डिंग आहे.
बरं.
आणि श्रीकांत भारती तर अर्थातच माझे त्यांनीच हे सगळं मला त्यांच्यापर्यंत पोचवलं. तेही मी त्यांची लाडकी कन्या आहे, देवेंद्रजींची पण लाडकी कन्या आहे. तर ते माझं तेवढाच म्हणजे पालक म्हणून माझं नशीब आहे की देवाने मला इतक्या वरती पोहोचवलं स्वतःच्या कष्टातून, स्वतःच्या बलबुद्धीवर, की ह्या लोकांनी मला मुलगी मानलं आणि मी त्यांची कायम ऋणी राहील. आणि मी माझ्या कष्टातनं मला जेवढं शक्य आहे तेवढं मी चांगलं कार्य करायचा प्रयत्न नक्की करेल.